नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारी तीळवडी आपण बनवलेली आहे. तीळवडी बनवत असताना फार जणांची फसली जाते, तर ती फसू नये म्हणून कोणत्या टिप्स फॉलो कराव्या, तीळ कितपत घेतल्यानंतर त्यासाठी गूळ कितपत वापरावा, या सगळ्या बारीक सारीक टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर चला आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ती बनवण्यासाठी इथं मी सुरुवातीला 1 वाटी तीळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने इथं मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही जितपत तीळ घेतलेले आहेत तितपतच गूळ वापरा आणि आवश्यकतेनुसार इथं आपण तुपाचा वापर करणार आहोत. 2 चमचे मी तूप घेतलेला आहे. गूळ हा बारीक चिरून घ्या किंवा मग खिसणीनं खिसून घ्या, वितळण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही. आता इथं आपल्याला सुरुवातीला सगळ्यात अगोदर तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे तीळ हे मंद आचेवरच भाजून घ्यावेत, कारण तुम्ही जितके तीळ खमंग भाजून घ्याल तितकी तुमची वडी चविष्ट तर लागतेच, पण फार काळ ती टिकून सुद्धा राहते. आता इथं बघा, एक 5 ते 10 मिनिट मी व्यवस्थित मंद आचेवर हे तीळ भाजून घेणार आहे. तुम्ही जर म्हणजे तीळ जितपत वापरलेले आहे तितपतच गूळ जर वापरला तरच ती वडी बनते. थोडंसं जास्तीचा गूळ म्हणजे झाला तरी तिळाची वडी ही बिघडत नाही, पण जर तुम्ही कमी प्रमाणात गूळ जर इथं वापरला तर तिळाची वडी नक्कीच बिघडते. ही तिळाची वडी बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. इथं बघा, तीळ आपले पूर्ण भाजून तयार झालेले आहेत. तर मी एका डिशमध्ये हे तीळ काढून घेतलेले आहेत. आता आपण हे तीळ थंड करून घेणार आहोत. या पद्धतीनं नक्की तुम्ही तिळाची वडी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर इथं बघा, आता पूर्वतयारी म्हणून आपण अगोदरच एक इथं मी पोळपाट घेतलेला आहे आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल, कारण नंतर आपली तीळ आणि गुळाचा पाक झाल्यानंतर लगेच आपण यावरती हे मिश्रण टाकून घेणार आहोत. आणि ज्या पद्धतीनं इथं आपण बेलणं घेतलेलं आहे त्याला सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे, कारण आपण थोडंसं तीळवडी प्रेस केल्यानंतर आपल्याला या बेलण्यानं म्हणजे लाटून घ्यायचे आहे. तर इथं आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला जो गूळ घेतलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गूळ हा मी सुरुवातीला सांगितलेला आहे, बारीक खिसून घ्या, त्यामुळे आपल्याला वितळण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही आणि तूप टाकल्यामुळे एक वडीला वेगळी शाईन येते आणि यामध्ये पाण्याचा वापर करण्याची अजिबात आवश्यकता भासत नाही. सुरुवातीला हाय फ्लेमवरती एक 5 मिनिट आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे आणि नंतर आपण गॅसची फ्लेम कमी करणार आहोत. अगदी मंद आचेवर हा पाक बनवून घ्यायचा, त्यामुळे हा पाक एकसारखा बनतो.
तीळ हे शरीरासाठी म्हणजे उष्ण असतात आणि हिवाळ्यात नक्की म्हणजे आवर्जून ही वडी बनावी आणि खावीसुद्धा. याचे शरीरासाठी आपल्या खूप फायदे आहेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते.
तीळ हे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात.
तर इथं बघा, या पद्धतीनं गूळ हा आपण वितळून घेतलेला आहे. आता इथं आपला पाक पूर्ण झालेला आहे का ते आपण एका वाटीमध्ये पाणी ठेवून बघणार आहोत. तर पूर्णपणे हा आपला पाक तयार झालेला आहे. इतपत याची गोळी म्हणजे बनत आहे आणि कडक अशी याची गोळी बनलेली आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमचा पाक पूर्ण तयार होईल आणि त्यामध्ये तुम्ही तीळ टाकताय त्यावेळेस गॅस बंद करा, कारण पाक पुढे जाऊ शकतो. आणि यामध्ये तीळ टाकल्यानंतर परत एकदा 5 मिनिट व्यवस्थित सगळं हे मिश्रण हलवून घ्या. ही तीळवडी बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. तुम्ही जर व्हिडिओ सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर पहिल्याच प्रयत्नात तुमचीसुद्धा फेल न जाता अगदी परफेक्ट अशी तिळाची वडी बनेल. तर इथं बघा, जे तूप लावून आपण एक पोळपाट घेतलेला होता पूर्ण त्यावरती आता हे सगळं गरमच आपल्याला मिश्रण लगेच टाकून घ्यायचं आहे. थोडासा वेळ जरी तुम्ही या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये जर मिश्रण ठेवून दिलं तर परत नंतर याची वडी तयार होत नाही. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला एखाद्या म्हणजे चमच्यानं प्रेस करून घ्यायचं आहे किंवा लाकडी साच्यानं सुद्धा तुम्ही हे व्यवस्थित प्रेस करून घेऊ शकता. आणि इथं हलक्याशा हातानं आपल्याला परत ही पोळी लाटल्यासारखी तिळाची ही वडी लाटून घ्यायची आहे या पद्धतीनं. आता इथं जास्त पातळसरही नाही आणि जास्त म्हणजे जाडसरही ठेवायची नाही, अगदी आपल्याला मीडियम साईजची ही एक पोळी लाटून घ्यायची आहे आणि गरम आहे तोपर्यंतच याला हलक्याशा हातानं या खाचा पाडून घ्यायच्या आहेत. त्यामुळं काय होतं, नंतर जी त्याची पूर्ण प्रक्रिया असते पाकाची ती पूर्ण झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हव्या तशा वड्या कापता येत नाहीत. तर इथं बघा, या पद्धतीनं अगदी हलक्याशा याला मी खाचा पाडून घेतलेल्या आहेत. ही तिळवडी बनवण्याची म्हणजे पद्धत आणि प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही जितपत तीळ वापरलेले आहे तितपतच गूळ वापरा. गुळाचं थोडंसं प्रमाण जास्तीचं झालं तरी चालेल, पण कमी जर म्हणजे कुठलीही वडी बनवत असताना जे तुम्ही साहित्य घेतलेलं असतं त्याच प्रमाणात गूळ साखर वापरावा लागतो. तुम्ही याच पद्धतीनं इथं साखर वापरून सुद्धा ही तिळाची वडी बनवू शकताय, पण साखरेपेक्षा गुळाची ही नेहमीच पौष्टिक राहते वडी आणि गूळसुद्धा एक उष्ण देणारा असतो आणि हिवाळ्यामध्ये भरपूर असा शरीरासाठी पोषक असतो. तर इथं बघा, आता आपली पूर्ण वडी तयार झालेली आहे आणि अगदी अलगदपणे या म्हणजे तिळगुळाच्या वड्या साईडला होता. याच पद्धतीने याचे तुम्ही लाडूसुद्धा वळून घेऊ शकताय. लाडू हे तुम्हाला गरम मिश्रण आहे तोपर्यंतच वळून घ्यावे लागतात किंवा नंतर थोडासा पाण्याचा हात देऊन सुद्धा तुम्ही वळू शकता. तर या पद्धतीनं ही वडी आपली पूर्ण तिळगुळाची तयार झालेली आहे.
मैत्रिणींनो, आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज खूप सोप्या असतात, बनवायला अगदी सोप्या आहेत, खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असतात आणि दिसण्यासाठी भन्नाट अशा असतात. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघत जा. आता तिळगुळाची वडी आपली तयार झालेली मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय तूप यामध्ये वापरल्यामुळे वडीला अतिशय चमकदार आणि शाईन अशी आलेली आहे. तर इथं बघा, मी एक तुम्हाला तोडून वडी कट करून दाखवलेली आहे. अगदी अलगदपणे आणि तोंडात टाकतात मौसूद अशी ही तिळाची वडी तयार झालेली आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील.